लक्ष्मी मुरदेश्वर पुरी यांचे पुरस्कार विजेते राष्ट्रीय बेस्टसेलर उपन्यास ‘स्वॉलोइंग the सन’ आता मराठीत. मुंबई, 28 ऑक्टोबर 2025. श्रीमती लक्ष्मी मुरदेश्वर पुरी, लेखिका, राजदूत आणि संयुक्त राष्ट्रांच्या माजी सहाय्यक महासचिव, आपली बहुप्रशंसित आणि पुरस्कार विजेती पहिली कादंबरी ‘स्वॉलोइंग the सन’ मराठी वाचकांसाठी सादर करत आहेत. महाराष्ट्राच्या हृदयस्थानी आधारित ही कथा रत्नागिरीपासून सुरू होते, मुंबई, बॉम्बे आणि बनारसपासून प्रवास करते आणि भारताच्या औपनिवेशिक अधीनतेपासून स्वातंत्र्यापर्यंतच्या बदलांचे दर्शन घडवते. ‘स्वॉलोइंग the सन’ ही एक व्यापक गाथा आहे, जी एक आकर्षक विकास कथा, कमिंग ऑफ एज नॅरेटिव्ह, मार्मिक कौटुंबिक वृत्तांत आणि भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाच्या पार्श्वभूमीवर महिला सशक्तीकरणाचे प्रेरणादायी चित्रण एकत्रित करते.
यांचे मित्र आहेत, त्यांच्या समोर मी आपलं मराठी जी आवृत्ती ‘स्वॉलोइंग the सन’, जे मूळतः इंग्रजीत लिहिलं होतं, त्याची जी आज आवृत्ती केली आहे मराठीची, ती आज आपल्यासमोर मी केली आणि आपल्याला दर्शवलं की त्याची आत्मा कशी मराठी आहे. आणि ही आवृत्तीचं, ह्या आवृत्तीचं, मराठी आवृत्तीचं येणं ह्या ‘स्वॉलोइंग the सन’, हिने गिळले सूर्याशीचं माहेरी परत येणं असं मला वाटतं. आणि फारच महत्व आहे माझ्या आयुष्यात आणि ह्या कादंबरीच्या आयुष्यात पण. कारण आणखीन पण भाषांतर झालेले आहेत. तेलुगूमध्ये झाले आहेत आणि हिंदी आणि आसामी आणि आता स्पॅनिश पण होणार आहे. तर ह्या सर्व होतील, पण ह्या एक भाषांतराचं फारच जास्ती महत्व आहे माझ्या मनात. आणि हे माझं कारण मातृभाषा आहे मराठी. आणि जसं मी पहिले म्हटलं होतं की जर मी महाराष्ट्रात असती, माझं जीवन महाराष्ट्रात असतं, जर मी शिक्षण घेतलं असतं मराठीत आणि जर मी माझं विदेश सेवेत जगभर मी फिरले नसते, तर मी जरूर ही कादंबरी मराठीतच लिहिली असती सुरुवातीपासूनच. तर आणि दुसरं म्हणजे हे इंग्रजीचं पहिलं असं पहिलं अशी कादंबरी आहे जी विश्व आणि भारताच्या इंग्रजीच्या बागीच्याला महाराष्ट्राची सभ्यता, संस्कृती आणि वाङ्मय ते आणून जागृत करते, तिथे दर्शवते आहे आणि त्याला आणखीन समृद्ध करते आहे. त्याचं पण एक फार महत्व आहे. दोन तर्फाचं महत्व आहे.
महाराष्ट्राला मोठी संत परंपरा आहे.
हो.
त्यातीलच निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, संत ज्ञानेश्वरांच्या भगिनी मुक्ताबाई.
ते करा. हो.
मुंगी उडाले आकाशी जिने गिळले सूर्याशी या स्लोगन खाली आपण हे पुस्तक साकारलेलं आहे. विदेश सचिव पदावरती विदेश सेवा करत असताना विविध देशांमध्ये तुम्ही फिरला, विविध देशांमध्ये सेवा दिली भारताच्या वतीने. एक भारतीय म्हणून आणि एक नारी म्हणून अन्य देशातील जो सांस्कृतिक ठेवा आहे त्याच्यात आणि भारतात जर तुलना करायला गेलं तर उजवं काय ठरेल, तर त्यात मोठं काय ठरेल? भारतीय संस्कृती आणि अन्य देशातील संस्कृती, भारतीय महिलांची विचारधारा, अन्य देशातील महिलांची विचारधारा जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला हे नाव कसं सार्थक वाटतं?
कारण हे एक युनिव्हर्सल आयडिया आहे की आपण जर म्हणजे जे मुक्ताबाईच्या अभंगातनं मला जे शिकवण आहे आणि जे मी माझ्या आयुष्यात आणि माझ्या करिअरमध्ये, डिप्लोमसीमध्ये, माझ्या आयुष्यात जे मी पाहिलं आहे आणि जे मी शिकवण आली आहे ती आहे की जशी ही मुंगी, लहानशी मुंगी आकाशात उडण्याचं धाडस करते आणि सूर्याला त्यानंतर सूर्याला गिळण्याचं धाडस करते, तसं कितीही आम्ही लहान असो, कितीही आमचं आयुष्य कठीणाईने घेरलेलं असं, आम्ही काहीही करू शकतो.
जे असंभव वाटतं ते संभव होऊ शकतो. आम्ही सीमाना तोडू शकतो, बंधनांना तोडू शकतो. तर हे महिलांसाठी तर फारच एक शिक्षण आहे, पण आम्ही भारतीयासाठी पण आहे. भारतचे जे लोक आहेत, आजच्या दिवशी आत्मसन्मान, आत्मविश्वास आणि विश्वाच्या लोकांसाठी पण एक आहे, कारण आज आपले किती किती प्रॉब्लेम्स आहेत, क्लायमेट चेंज आहे, सस्टेनेबल डेव्हलपमेंट आहेत, हे सर्व युद्ध आहेत, पण ह्या सर्वांची सोल्युशन मिळू शकतं जर आम्ही प्रयत्न केला. आणि एक दुसरं म्हणजे आशा नेहमी जिवंत ठेवली पाहिजे.
सेंट्रल
जिवंत आशा नेहमी जिवंत ठेवली पाहिजे. ते एक दुसरं आहे. ते पण एक मानव जातीला एक शिक्षण आहे आणि मेसेज आहे. यावेळी मुकुंद वझेची फार आठवण येते. त्यांचं ऍक्सिडेंट झालं म्हणून ते येऊ नाही शकत, पण मुकुंद वझेजींनी ह्या कादंबरीचं भाषांतर केलं मराठीमध्ये आणि माझे जे पण सुझाव होते, जे पण मी म्हणायची की हे जरा आपण आणखीन माझ्या ओरिजिनलच्या तरीकेने लिहा, फार त्यांनी पेशंटली त्याला ऐकून आणि त्याला धारण करून भाषांतर केलं. फारच श्रेष्ठ भाषांतरकार आहेत ते. आणि माझं म्हणणं आहे की, आणि मी आता माझी शोध आहे एक तर की भाषांतर हे एक कला आहे, एक परिवर्तनची कला आहे. आपल्या ओरिजिनल जे असतं, जसं माझं इंग्रजीत होतं, त्याला पण भाषांतर जेव्हा होतं त्याच्यात एक परिवर्तन येतं, जरी ते ओरिजिनलशी मिळून करतात. तर एक ते आहे, एक भाषांतर झालं, चांगलं झालं तर जे मराठीचे वाचक आहेत त्यांच्यापर्यंत ते पोहोचू शकतं आणि प्रामाणिकताने पोहोचू शकतं.
Thank you.
आणि मुकुंद वझेजीने फारच चांगलं केलं आहे. सर्व सर्व श्रेष्ठ भाषांतर झालेलं आहे असं म्हणणं आहे लोकांचं आणि माझं पण आहे.
Thank you.